नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आलात तर सोबत, नाही तर आडवे करू. शिंदे गटाचे भाजपला थेट ओपन चॅलेंज. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. त्यातच आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या राजकारणातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी थेट भाजपला आव्हान देत युतीच्या चर्चेत मोठा राजकीय भूकंप घडवलाय. युती होवो अथवा न होतो, शिंदे गट स्वबळावर लढायला तयार आहे. जर कोणी युतीशिवाय निवडून येण्याचं स्वप्न पाहत असेल तर आम्ही त्यांना आडवे करू, असा सज्जड दम अरविंद मोरेंनी दिलाय. त्यांच्या या आक्रमक विधानामुळं कल्याणच्या राजकारणात भाजप आणि शिंदे गटात स्थानिक पातळीवर संघर्ष निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यातील कथित शीतयुद्ध आता उघडपणे चव्हाट्यावर आले आहे. शिवसेना शिंदे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी एका खासगी कार्यक्रमात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करताना एक मोठं विधान केलंय. सध्या याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओतून त्यांनी भाजपला मोठं आवाहन दिलंय.